आज आपण 47 या अंकाची ओळख करून घेणार आहोत. 47चं पहिलं नाव आहे 47, दुसरं नाव आहे 40 आणि 7 47. बघा, 10, 20, 30, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47. आणि 47चं तिसरं नाव आहे 4 दशक 7 47. इथं सुरुवातीला ह्या काड्या काढताना मी 1, 2, 3, 4 असं करत ह्या एकूण 47 काड्या मोजून काढल्या आणि त्यानंतर 10-10चे गट्टे ठेवले. आणि त्याच्यानंतर आपण आता 47ची नावं बघतोय. पहिलं नाव पाहिलं 47, दुसरं नाव आहे 40 आणि 7 47 आणि तिसरं नाव आहे 4 दशक 7 47. इथं दशकाचे किती गट्टे तयार झाले तर 4 तयार झाले. दशकाचा गट्टा म्हणजे 10 वस्तू एकत्र बांधल्या ठेवल्या की दशक तयार होतो. मग 47चं तिसरं नाव काय? 4 दशक 7 47. बघा, 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 4 दशक आणि 7 47. आता चलनी भाषेतून बघूयात नोटांच्या साह्याने. 47 अंक शिकवला की मुलांना ही चलनी भाषा घ्यायचीच आहे. मुलांना सांगायचं 47 रुपये काढून दाखव. कसे बघा, 10, 20, 30, 40, त्यानंतर 41, 42, 43. मुलं 41 42 म्हणतात, असं म्हणून द्यायचं नाही. 41, 42, 43, 44, 45, 46, 46 पण नाही, 46 आणि हे 47. अशा पद्धतीनं 47चं पहिलं नाव 47, दुसरं नाव 40 आणि 7 47 आणि तिसरं नाव 4 दशक 7 47.